नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील माझ्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या फार्मवरती प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या जवळपास एकूण बारा कारवडीचा लॉट आज आपले बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई तालुक्यातील आपले आंबेजोगाईतील शेतकरी डॉक्टर मकरध्वज मगर साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी मित्रांनो आपल्या फार्मवरती खरेदी करून चालवले आहे. तर एकच नंबर क्वालिटीचे आहे बारा पीस आज आपल्या शेतकरी मित्रांनी काय रेंजनी खरेदी केले व कारवडी पण सगळं तुम्हाला मित्रांनो आपण परिचय पण घेऊया आपल्या सरांचा आणि कारवडी पण सगळ्या तुम्हाला दाखवत आहोत. कारवडी पहा एकदम सुपर क्वालिटीच्या, काही जवळपास काही कारवडी लगेच हिटला लगेच हिटवरले आहेत आणि काही कारवडी एक दोन चार महिन्यात लागून जातील. अशा एकूण बारा कारवडींची खरेदी आज आपले मकरध्वज मगर साहेब या आपल्या डॉक्टर साहेबांनी आमच्याकडून मित्रांनो खरेदी करून चालवल्या. तर सगळ्या कारवडी मित्रांनो या अशा एकच नंबर क्वालिटीच्या सुपर क्वालिटीमधल्या जवळपास हे बारा पीस आज आपल्या डॉक्टर सरांनी आमच्याकडून एकच नंबर क्वालिटीच्या बारा वाघिणी शेतकरी मित्रांनो आपल्याकडून चालवल्या आहे. राहू द्या. तर आज आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया व झालेला व्यवहार किती रुपयाला झाला ते पण आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. तर नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर साहेब तुमचा आपल्या शेतकरी मित्रांना तुमचा एकदा परिचय सांगा.
मी मकरध्वज मगर, राहणार सोनवळा,
हां, अच्छा. तालुका जिल्हा
तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड
बीड, बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई तालुका आणि गाव कोणतं तुमचं?
तालुक्यात सोनवळा.
सोनवाळा. तसेच साहेब तुमचा एकदा परिचय सांगा.
अभिराज रेड्डी, राहणार आंबेजोगाई, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड.
हां, एकाच गावातले मित्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या डॉक्टर साहेबांनी मगर साहेबांनी एकदम सुपर क्वालिटीमधल्या या एकूण बारा टॉपच्या वाघिणी आपल्या गोट्यातून आज खरेदी करून चालवल्या आहेत. तर साहेब आज आपले संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला बघतोय, आपल्या शेतकरी मित्रांना सांगा कारवडींचा व्यवहार काय रेंजनी तुम्ही खरेदी केला, आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
सरसगट ही अठ्ठावीस हजार रुपयानं आपण खरेदी केल्यात बारा कारवडी प्रतिनग,
अठ्ठावीस हजार रुपये प्रतिनग, जवळपास तीन लाख छत्तीस हजार रुपये आपला हिशोब केला, तीन लाख छत्तीस हजार.
छत्तीस हजार रुपयाचा सौदा.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा जवळपास अठ्ठावीस हजार रुपये प्रतिनागाने म्हणजे जवळपास या बारा वस्तू म्हणजे अठ्ठावीस गुणिले बारा जवळपास तीन लाख छत्तीस हजार रुपयाच्या या एकूण बारा वाघिणी टॉपच्या वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांनी डॉक्टर मगर साहेबांनी आमच्याकडून या टॉपच्या वाघिणी खरेदी करून चालवल्या आहेत. तर मित्रांनो बघू शकता या अशा एकदम सुंदर टॉपच्या एकूण बारा वस्तू आज आपले व्हिडिओतील शेतकरी डॉक्टर मगर साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी चालवल्या आहे. तर डॉक्टर साहेब कारवडी ह्या गाभण आहेत का खाली आहेत, कशा आहेत कारवडी?
नाही, आता लागवडीला आलेल्या आहेत सगळ्या लागवडीच्या मापच्या आहेत.
लागवडीच्या मापच्या, बरोबर.
तर बघा मित्रांनो, सर्व कारवडी लगेच हेटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या व तसेच त्याच्यात काही चार दोन कारवडी एक चार दोन महिन्यात लागतील, बरोबर ना?
हं, बरोबर.
एक चार ते पाच महिन्यात हेटवर येतील अशा पण आहेत मित्रांनो. चार कारवडी थोड्याशा लहान साईजमधल्या आहेत आणि जवळपास एक आठ कारवडी मोठ्या साईजमधल्या लगेच हिटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या अशा टॉपच्या एकूण बारा कारवडींची खरेदी आज आपल्या मगर सरांनी आमच्याकडून चालवली आहे. तर सर, आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांना सांगा तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटला?
व्यवहार एक नंबरचा व्यवहार आहे आणि कालवडीमध्ये बी कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
हां, चेक वगैरे के हां,
मी स्वतः स्वतः हात टाकून अं, व्यवस्थित तपासून घेतलेले आहेत.
अरे वा, हो हो.
कुठली अडचण नाही, काही नाही.
सर्व कारवडींच्या गर्भ पिशव्या पिशव्या कशा वाटल्या सर?
अहो, व्यवस्थित एक नंबर आहे, चांगले आहेत.
बरोबर, ते आम्ही चेक करूनच आणतो, तुम्ही सुद्धा तुमच्या स्वतःच्या हाताने.
हां, लागवडीला आता म, एकदम परफेक्ट आहेत अशा सगळ्या कालवडी समजा.
हां, अरे वा, हॉर्न बिर्न सर्व्हिस सगळ्या गोष्टीत एकदम व्यवस्थित, वाढ बीड सगळ्या कारवडींची
हां, सगळं सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. सगळं सगळं पिशवीची वाढ वगैरे व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित.
तुम्ही तुमच्या हाताने चेक करून कारवडी चालवल्या.
स्वतः चेक केलेले आहेत,
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले डॉक्टर मगर साहेब यांनी स्वतःच्या हाताने जवळपास बारा कारवडी चेक करून तपासून गर्भपिशव्यांची वाढ वगैरे सगळ्या गोष्टी चेकअप करून आज आपल्या फार्मवरून चालवल्या आहेत. तर साहेब, पिशव्या पिशव्या व्यवस्थित आहेत?
व्यवस्थित व्यवस्थित.
ओके, माल व्यवस्थित आहे ना?
हां, व्यवस्थित आहे.
कारवडी व्यवहार आवडला ना?
हां, नाही, बरोबर बरोबर.
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? हो.
समाधानी समाधानी.
तसेच रेड्डी साहेब नमस्कार.
नमस्कार.
बरं, तुम्हाला व्यवहार कसा वाटला आमचा, आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
अ, अनिल भैयाची माझी पहिलीच भेट आहे.
अरे वा,
असे इकडं ओळख फक्त यूट्यूबवर कधीतरी पाहिलेलं, पण जेव्हा समक्षात पाहिलं त्यावेळेस समजलं की नाही, असे पण माणसं आहेत, व्यवहार करतात असे.
हां हां,
की आम्ही आलो त्यांच्या पहिले पाहिल्या गाई वगैरे, आम्ही दर्शनाला गेलो, त्याच्यानंतर आलो, तुम्ही नव्हतात, तुम्ही आल्याच्या नंतर जास्तीत जास्त एक वीस मिनिटात आमचा व्यवहार पूर्ण क्लिअर झाला होता.
अरे वा वा वा, हो,
की असं पण नाही किंवा त्यांनी काही किचकिच केली किंवा आम्हाचं काही घासघीस झाली.
अरे वा, एवढा मोठा व्यवहार, घासघीस नाही झाले. हां, बरोबर,
त्यांनी जे सांगितलं त्याच्यात आम्हाला थोडंफार पटलं, आम्ही जे सांगितलं त्यांना पटलं. आमचा एक वीस मिनिटात व्यवहार झाला बारा गाईंचा.
हो, व्यवहार बारा लॉटचं बघू शकता.
असंही नाही किंवा थोडी घिसघिस काय काही नाही, एकदम त्यांचा स्वभाव पण चांगला आहे, सगळ्या गोष्टी आणि एकदम मनसोक्त जसं पाहिजे तसं बघा, तुम्हाला काय अडचण वाटली तर विचारा, याही गोष्टी त्यांनी बोलल्या.
अरे वा वा, व्यवहार पारदर्शक. हो, अरे वा,
त्याच्याबद्दल एकदम चांगले व्यक्तिमत्व आहेत.
अरे वा, धन्यवाद साहेब.
त्यांच्यासोबत व्यवहार करायला तुम्ही कुठूनही या, कसलीच काही अडचण होणार नाही.
होणार नाही.
मी तर वैयक्तिक गॅरंटी देऊ शकतो तेवढी.
अरे अरे वा, धन्यवाद साहेब. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज एवढा मोठा व्यवहार फक्त आपल्या विश्वासाने आज इतक्या लांबून आंबेजोगाईतील शेतकरी इतक्या लांबून आले. सर, रात्री किती वाजता निघले होते?
बारा वाजता.
रात्री बारा ते साडेबारा वाजता मित्रांनो तिथून निघले होते. सकाळी सहा वाजताच ते घोडेगावमध्ये होते, बरोबर?
आम्ही पण अडीचशे किलोमीटर लांबून आलो.
अरे वा,
असं नवीन माणसावर विश्वास ठेवणं थोडं अवघड होतंय, पण एक त्यांचं बोलणं, त्यांचं जे त्यांच्या वस्तूंना आपल्याला सांभाळायला देणं, ही गोष्ट असं देत नाही कोणी.
अवघडच, राईट. हो, बरोबर
त्या गोष्टी पाहिलेल्या आहेत आम्ही मार्केटमध्ये, पण त्यांचं ते जी आपुलकी आहे म्हणजे व्यवहारात किंवा जे माणसं येत आहेत त्यांच्याकडे बघायला, त्याबद्दल आम्हाला एक चांगलं वाटलं.
बरोबर बरोबर. हां अरे वा अरे वा.
आम्ही महाराष्ट्रातील आपल्या कृषी बांधवांना सांगू शकतो किंवा यांच्याकडनं खात्रीशीर तुम्हाला जी गोष्ट पाहिजे ती भेटेल, एवढंच बोलू शकतो मी.
हां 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 अरे वा, धन्यवाद साहेब. तर बघा मित्रांनो, आज एवढा मोठा व्यवहार फक्त दो लय तर लय दहा मिनिटामध्ये मित्रांनो आपला व्यवहार झालेला आहे. आपले शेतकरी मित्र डॉक्टर मगर साहेब तसेच त्यांचे सहकारी मित्र रेड्डी साहेब हे दोन युवा शेतकरी आज आपल्या फार्मवरती येऊन मित्रांनो सगळा संपूर्ण गोठ्यात जेवढ्या कारवडी असतील बारा कारवडी आपल्या गोठ्यामध्ये कालच रात्रीच आल्या होत्या. रात्री संपर्क करून ते मित्रांनो आपल्या फार्मवरती आले आणि सगळ्या बाराची बारा टॉपच्या वस्तू आज आपल्या मगर साहेबांनी व आपल्या रेड्डी साहेबांनी मगर साहेबांसाठी खरेदी केल्या. तर साहेब शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता, कोणाला जर कारवडी खरेदी करायची असले तर?
बिंदास्त यावं आणि म, एक विश्वास म, म्हणतात ना, विश्वास अं, टाकून असं अं, खरेदी करायला काहीच हरकत नाही कुठल्या गोष्टीची.
अरे वा. बरं, सगळ्या कारवडी पाहिला साहेब, कुठली कारवड काही लो क्वालिटी किंवा काय असं काय वाटलं का तुम्हाला?
नाही नाही नाही, सगळ्या टॉपचे आहेत, एकदम टॉपचे आहेत त्याचे ब्रीड.
सगळ्या टॉपच्या. तुम्ही तुम्ही ब्रेडिंगवर काम करतात म्हणजे तुम्हाला काही सांगायची गरज नाही.
हां,
तसेच आपल्या शेतकरी मित्रांना माहिती म्हणून सांगा क्वालिटी कशी वाटली कारवडींची.
नंबर एकची क्वालिटी, एक नंबर क्वालिटी.
अरे वा, धन्यवाद साहेब. बघू शकता मित्रांनो, आज आपले जवळपास अडीचशे किलोमीटर लांबून आज आपले शेतकरी मित्र आपले यूट्यूबवरील व्हिडिओ बघून आज आपल्या गोठ्यावर आपल्या फार्मवरती येऊन अशा एकदम सुंदर नंबर वन क्वालिटीच्या जवळपास बारा टॉपच्या वस्तू मित्रांनो आज आपले मगर साहेबांसाठी रेड्डी साहेबांनी खरेदी करून दिलेल्या आहेत. एकदम टॉपच्या वस्तू या. काय रेंजनी खरेदी केल्या पुन्हा सांगा साहेब.
प्रतिनग अठ्ठावीस हजार रुपयाने खरेदी केलेले.
प्रतिनग अठ्ठावीस हजार रुपये. रेड्डी साहेब व्यवहार आवडला ना?
व्यवहार एकदम आवडला.
झालेल्या किमतीत?
व्यवहारापेक्षा तुमची जी आम्हाला भेटलेली वागणूक आहे त्या गोष्टी आम्हाला
बोलण्याची शैली.
<laughs> अरे वा.
आवडल्या. व्यवहार ठीक आहे, होईल नाही होईल ते ज्याच्या त्याच्या याच्यावरती असतं.
हा
म्हणजे आता आम्हाला या गोष्टी आवडल्या म्हणून आम्ही सरसकट पूर्ण बारा ज्या गायी आहेत त्या घेतलेल्या आहेत.
बरोबर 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 बरोबर.
कारण आम्हाला याच्यातल्या एकही गायीवरती असं कुठलाही थोडासा संशय आला नाही, संकोच आला नाही.
संकोच नाही. हा, राईट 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 बरोबर.
आम्ही बघितल्या, डायरेक्ट व्यवहार करून टाकला.
बाराचे बारा. बघू शकता मित्रांनो, संपूर्ण दावण आज आपल्या मकर साहेबांनी आमच्याकडून खरेदी करून चालवले आहे.
आणि
माल पण एकदम सुंदर क्वालिटी मधला घेतलेला आहे. एकदम अशा गोट्यामध्ये एकच नंबर क्वालिटीच्या एकदम देखण्या वस्तू मित्रांनो आज आपल्या रेड्डी रेड्डी साहेबांनी आज आपल्या मगर साहेबांना डॉक्टर मगर साहेबांना खरेदी करून दिलेल्या आहेत. या टॉपच्या कारवडी जवळपास बारा पीस आहेत मित्रांनो. सगळ्या कारवडींचे तुम्हाला तोंड वगैरे सगळ्या गोष्टी दाखवतो. सगळ्या कारवडींचे तोंड पहा सर, सगळ्या कारवडींच्या वस्तूंचे तोंड पहा मित्रांनो. जवळपास इतीत भरच असलेले, चार चार बोट कान असलेल्या, इतीत भर तोंड असलेल्या या टॉपच्या वाघिणी बारा टॉपच्या वस्तू आज आपल्या मगर साहेबांनी, डॉक्टर मगर साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. सगळ्या कारवडी दाखवतो मित्रांनो. कारवडींची क्वालिटी, कारवडींची जात, कारवडींचा कोठा, कंडिशन, कारवडी सडा पारुंब्यात सगळ्या गोष्टीत कारवडी एक नंबर आहेत. स्वतः डॉक्टर असल्यामुळे मित्रांनो स्वतः त्यांनी पिशव्या वगैरे, गर्भपिशव्या सगळ्या गोष्टी चेक करून चालवलेल्या आहेत आणि एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या बारा वाघिणी आज आपल्या आंबेजोगाई तालुक्यामध्ये सोनवळा गावामध्ये रवाना होत आहेत. ओके, तर बघा मित्रांनो, ह्या अशा ज्या आपल्या शेतकरी मित्रांना टॉपच्या अशा लागवडीच्या वस्तू व गाभण लगेच हिटवर असलेल्या किंवा तीन चार पाच महिन्याच्या गाभण टॉपच्या वस्तू खरेदी करायच्या असतील त्यांनी अवश्य आम्हाला संपर्क करा आणि अशाच खरेदीसाठी अवश्य या. तर चला गाड्यानो, गुलाल टाका कारवडींवर. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई तालुक्यातील आपलं सोनवळा गावचे आपले युवा उद्योजक, युवा शेतकरी डॉक्टर मकरध्वज मगर साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी मित्रांनो आज आपल्या फार्मवरती येऊन एकच नंबर क्वालिटीच्या तसेच त्यांचे सहकारी मित्र साहेब अभिराज अभिराज रेड्डी साहेब हे सुद्धा आज खरेदीला आलेले आहेत मित्रांनो.
मगर
आज आपले अभि अभिराज रेड्डी साहेबांच्याच पारखीने आणि डॉक्टर साहेबांच्याच पसंतीने या टॉपचा संपूर्ण गोटा म्हणजे आमचे संपूर्ण दावण बाराचे बारा वस्तू आज आपल्या मगर साहेबांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या. तर सर, तुम्हाला व्यवहार कसा वाटला पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
एकदम पारदर्शक व्यवहार आहे. एक हां,
झालेली किंमत आहे तीच आपण आपल्या शेतकरी मित्रांना सांगितली का जास्त सांगितली?
नाही नाही, झालेली किंमतच सांगितली.
होय सर, रेड्डी साहेब
एकदम जे झालेली किंमत आहे, जो झालेला व्यवहार आहे तो पूर्ण जसाच तसा सांगितलेला आहे.
तीस
सांगितलं. आणि मित्रांनो जवळपास या टॉपच्या बारा वस्तू आम्ही ह्या बारा कारवडी जर आज डॉक्टर साहेबांनी म्हणजे इतर कुठल्याही मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या, बाजार जनावरांच्या बाजारात कुठल्याही मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर ह्या कारवडी पस्तीस हजार रुपये प्रतिनागाच्या कमी डॉक्टर साहेबांना कोणत्याच शेतकरी किंवा व्यापाऱ्यांनी दिल्या नसत्या. पण डायरेक्टली शेतकरी आमच्या नावावर इतक्या लांबून अडीचशे किलोमीटरहून आपल्या नावावर आल्यामुळे टॉपच्या एकच नंबर क्वालिटीच्या बारा वाघिणी मित्रांनो आपण पस्तीस हजार रुपये प्रतिनागाच्या भावाच्या कारवडी, पस्तीसच्या रेंजच्या कारवडी आपण अठ्ठावीस हजार रुपये प्रतिनागाने आज आमच्या मगर साहेबांना दिलेले आहे. साहेब खुश आहेत?
एक खुश नाही.
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत? होय रेड्डी साहेब समाधानी आहेत?
एकदम एकदम समाधानी.
बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत. मारू कारवडीला धाप, सगळ्या टोटल बारा कारवडीला तुम्ही एक नंबर पासून थाप मारा.
हो, मग
एक म्हणायचा, एक आणि शेवटपर्यंत हा एक मारा.
एक, दोन, तीन, चार, एक,
रेड्डी साहेब यात एक नंबर पासून हा बारा कारवडीला टोटल मारा.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा.
या तिथं बरोबर करा साहेब, पुढंच होय, पुढंच
अकरा, बारा.
बारा.
तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या एकदम सुंदर व एकदम पारदर्शक आणि एकदम एकच नंबर क्वालिटीचा एकदम देखणा माल आज आपल्या मगर साहेबांनी आमच्याकडून चालवले आहे. बरं साहेब, वस्तू चांगल्या आहेत ना, आवडल्या ना?
चांगले आवडले, चांगलं पारदर्शक
व्यवहार कसा वाटला आमचा? येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगताना आमच्याबद्दल? कारवडी कोणाला जर खरेदी करायच्या असल्या तर?
बिनधास्त येऊन खरेदी करावी अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद साहेब. चला मारू कारवडीला. बघू शकता मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉपचेच वाघ लागतात. जय टायगर. मारू ताप.
मागव साहेब, साहेब मागव मागव.
एक, दोन, कारवडी सगळ्या दाखवा. तीन, सर, ही चार, सर, ही पाच, सर, ही सहा, ही सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. टोटल वाघिणी दाखवा. तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या बारा वस्तूंची खरेदी आपल्या आज मगर साहेबांनी त्यांना गाडी बिडी करून दिले. बरं सर, गाडीची काय सोय केली तुमच्या आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना
गाडीची पण सोय करून दिली बायानं आणि
आणि एकदम व्यवस्थित रेटमध्ये करून
रेटमध्ये?
रेटमध्ये एकदम
दिली.
हो, जवळपास मित्रांनो वीस हजार अठरा हजार रुपये भाडं सांगत होते, पण किती रुपयामध्ये भेटली तुम्हाला गाडी?
तेरा हजार.
चौदा हजार.
हां, चौदा हजार रुपयामध्ये आज आपल्या मगर साहेबांना इथून गाडी करून दिलेली आहे. कारण गाडी मोठी असल्यामुळं मित्रांनो भाडं थोडंसं जास्त, तेरा ते चौदा हजार रुपये मगर साहेबांना गाडीचं भाडं लागलेलं आहे. पण कारवडी पण जास्त आहेत, जवळपास बारा कारवडी मोठ्या गाडीमध्ये टाकायच्या आहेत. चला त्यांची गाडी पण भरून देणार आहेत आपण. सोडा सोडा सोडा, चला चला. सम सगळ्या कारवडी मित्रांनो आहे आपण गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. डॉक्टर साहेबांची गाडी भरून देणार आहोत कारवडी पहा.
राज्य समन्वयक.
चला चला चला. अरे वर चल हो आप्पा सारखा अहो बाजूला. पहा मित्रांनो, असे एक से बडकर एक पीस आहेत आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहेत. सगळ्या कारवडी लागवडीच्या मापच्या आहेत. सगळ्या कारवडींच्या पिशव्या वगैरे चेकअप करून आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. हान भाऊ, हान हान हान, हे मोठ्या कारवडीला मोरक्याची सवय नाही भाऊ. तोंड दाखव तिचं, इकडे चेहरा चेहरा दाखव, चेहरा बघू शकता मित्रांनो, चेहरा पट्टी आदत टॉपच्या वाघिणी आहे आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या. चल हान हान रे लोट, चल पायावर पाय नको देऊ देऊ.
चल सागर सोड. अशा एकदम सुंदर नंबर वन क्वालिटीच्या मित्रांनो ह्या टॉपच्या वाघिणी. चल रे पुढं जोड चल. पहा मित्रांनो, अशा एक से बडकर एक क्वालिटीच्या वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी एकच नंबर ह्या टॉपच्या वस्तू आपण आपल्या शेतकरी मित्राला दिलेल्या आहे. साहेब तेवढी सुटली एवढी धारा बरं. रोकडे साहेब धारा. हा जा जवळ धारा, तुम्हाला लाल करेन ना ते. असं संपूर्ण गोठा खाली केलेला आहे मित्रांनो. हम्म. तर पहा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून टॉपच्या वस्तू खरेदी केलेल्या. चला तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपले मगर साहेब त्यांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्यांच्या टॉपच्या बारा वस्तू मित्रांनो भरून देणार आहेत. पुढं वाढा तिला.
होय धरा ही.
किती झाल्या?
किनार साईडला टाक.
चला घ्या भरून पटपट.
पड मोठी जाऊ दे. टाक पलीकडून.
चल सगळं कारवडे पहा मित्रांनो.
यार भाई वडा ती तुमच्या हातातली.
किती झाल्या गाडीत?
त्याला बांधून द्या आणि येऊन दे ना.
बरोबर.
मोठी घ्या, जाऊ दे मोठी.
चढ चढतच नाही तुमची गाडी, बंद केलाय रोड तो.
तुम्ही पलीकडे साईडला घाल तुम्ही गाडी. हो नाही नाही ते रोड नाही गाडी दुसरं बीडन बीडन घालूच नका.
हा
बीडीला वातावरण मांदार झालं लोक तिथं.
नाही नाही, आम्ही आहेत ना, तुम्ही का नाही, आम्ही बीडचे आहेत प्रॉपर. नाही नाही, आम्ही सोबतच आहेत गाडीच्या.
तुम्ही गाडी बरोबर राहा. हो आम्ही आडू केली मोकळा चल पकडव चला.
कोणती आम्ही केली ना ती आडी.
ती पुढं माना खाली आडवी करावं लागते.
फळी टाका नाही.
चला हो चला,
कार फोन घेते.
नाही काय नाही, आम्ही लगेच फोन केला असता तुम्हाला, मागे बोलला असता आम्ही तिकडे गेलो.
झालं पाच मिनिटं गाडी मारू राहिलो.
मारा मारा जाळी पटकन. कोण आहे काय म्हणतो?
हे चला ना इकडे अलीकडे.
हात करतो का?
तरी बी करा. नाही नाही येणार याच्यासाठी तर येणार शंभर टक्के.
चला ओके साहेब, जय महाराष्ट्र.
चला येऊ शकतो. जय महाराज.
ओके.